गणपतीही नाही आणि मारुती सुद्धा नाही.
नंदी म्हणा तर शिंग नाही.
चुप रे. माझा अवतार कार्यातलं निशाण तुम्हाला बघायचं?
हा.
हे बघून घे माझा अवतार कार्यातलं निशाण.
या बाया, इकून इकून आणली का फुकणी?
अगं फुकणी नाही, याला म्हणतात सप्तस्वराची बासुरी.
मग? वारे वा पुंगाणी.
ए बासुरी.
हा हा, बासुरी.
ही बासुरी कशी वाजती?
कशी वाजती?
इथे छत्री कोणी कोणी पण.
ही बासुरी कशी वाजती?
कशी वाजती?
ही मला माहिती आहे ना.
कशी वाजती?
ए, ती का तारारा वाजती का?
दादा, ही बासुरी कशी वाजती?
मग कशी?
कशी?
सांगू तुला?
हा, सांगा.
हा. मृग मधुर मधुर मृग मधुर मधुर
वाजवितो वेणू.
सावळ नंदन.
नंदाचा बाई गे.
सावळ नंदन.
नंदाचा बाई गे.
मृग मधुर मधुर
वाजवितो वेणू.
I आई, काय म्हणते घे मुर्गा मुर्गा?
अगं याला ते बॉयलर खायची सवय लागली बाई.
कस काय काय?
हे मुर्गा मुर्गा कोण म्हणून राहिलं?
कोण म्हणतं?
या गावातल्या हारूनला इशारा करू राहिलं.
काय म्हणतं?
मुर्गा हव्या रोडना नका आणू, मातल्या मार्गी येऊ.
का गे डंगरी, एवढी मोठी शानी सुरती म्हातारी तू मुर्गा मुर्गा सांगतो का कोंबड्याचं सांगतो मी?
हा मग काय?
इथं माझ्या समोर मटणाचं नाव काढते का बाई?
या.
ए, त्यांच्या समोर मटणाचं नाव नको काढू ना. तुला किती वेळेस सांगितलं का मटणाचं नाव नको काढा तू म्हणून.
लाज वाटते का काही?
हा बाया, खरंय बाय.
तुझी सवय जातच नाही गंधे.
अरे इथं
अगं खरंय बाय ते.
हा.
देवाची गादी आणि माझ्या समोर मटणाचं नाव काढती.
हो बाया, बरं झालं माझ्या ध्यानात आणलं बाई तू.
हा मग.
अगं याच्या समोर मट्टा जाऊन नसतं काढाच बाया.
काऊन का?
अगं हेले का खाली करतो?
शिक्षा धडी.
आता काय खडं करतो का?
मग रे
हा मग त्याच्या तोंडाला पाणी येतो.
राधा, हे सुद्धा समजलं नाही.
काय? हे बी नाही समजलं आम्हाला. हा.
राधा, हे बघून घे, देहुडा चरणी हरी वाजवितो वीणा.
बाई, I आई, अगं पाय ना, अगं पाय ना खाली पाय ना, या भाऊना कशी पायाला आडी मारली.
हा, पाहिलं ना बाया, पाहिलं पाहिलं ना. या बाया बाजू सरक बर तू.
काऊन ग?
त्यानं पायाला अडी मारली.
हा.
अगं याचा लय मोठा प्रॉब्लेम झाला बाय.
काय काय?
काय झालं?
याचा असा प्रॉब्लेम झाला, यानं पायाला अडी कोण मारली?
काय झालं?
कोण मारली?
याला दाबून संडास आली.
छी डंगरी.
ये मोकळाय पाठी
ए राधा, ही पायाला आडी का मारली सांगू तुला?
काय? हा, सांगा.
हा, देहुडा चरणी,
वाजवितो वेणू.
देहुडा चरणी
वाजवितो वेणू.
राधिका रमणू,
स्वामी माझा,
राधिका रमणू,
स्वामी
देवडा चरणी तोच मी गोकुळीचा सावळा श्रीकृष्ण राधे.
हाव का?
हो.
ए कृष्णा, तुम्हाला मी आतापर्यंत ओळखलं नव्हतं, आताशी ओळखलं.
ए राधा, मला तुझा भयंकर राग आला.
काय?
हा.
मग आता?
आल्या आल्या तू माझा अपमान केला, मला ओळख दिली नाही.
हा, मग आता
मी तुझ्या सोबत अजिबात बोलणार नाही.
लगी बोलायचं नाही.
तुझी आणि माझी कट्टी तू.
ए थुका उडू राहिला.
दुकाने मग काय गोमतीर उडान काय आता?
ए
आय कृष्णा, लगी बोलायचं नाही.
राधा, तुझ्या सोबत अजिबात बोलणार नाही माझ्या नाही, अजिबात तर नाही.
काय? लगी बोलायचंच नाही. मी तुमची राधा नाही का?
तू माझी राधाडी नाही, गोधडी नाही, कोणीच नाही.
हा हा, बोल बोल बोल.
लगी बोलायचंच नाही.
राधे, I hate you,
काय?
काय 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 काय?
I hate you.
आमच्याकडे आहे एटीव नाही, आमच्याकडे बाप आहे.
मग
आय कृष्णा, करमत नाही एवढं नाही माकडावानी करावं लगी.
नाही म्हणलं ना एकदा.
लगेच सगळं विसरून जायचं काय?
पहिलं काही होता का?
काही म्हणून राहिली का डंगरे?
अगं, मला काय करायचं बाया?
हा, म्हणून तर बसली, काय करायचं?
मला काय करायचं मग?
असंच आहे का तो कधी बी.
मला काय?
आय कृष्णा, लगी बोलायचंच नाही.
हा हा, लय अड्याने करू, बोला पटकन.
आय कृष्णा, लगी बोलायचंच नाही.
नाही, अजिबात तर नाही.
ए सोनू,
तुझा माझ्यावर भरोसा नाही का?
आय कृष्णा, लय झालं बर का आता.
हा मग मग तोय हात पाय धरून ताणू.
ए सोनू, आय कृष्णा, लय छाती गाई, बोलतच नाही लगी.
हा लय. हा नाही ना बाया.
लगी बोलायचंच नाही.
गेली टायराची हवा.
आय कृष्णा, लय झालं बर का आता.
हा हा, बोला ना देवा पटकन.
ए
आय कृष्णा, जाय मटके बांद्रा.
नाही बोलणार. ए, राधा आली न मला मटकेल वांद्रा म्हणती का ग?
काय? मग मी केव्हाची बोलू राहिले, मला बोलायचं पत्ता नाही. तुम्ही सांगा ड्युटीवाले भोकंडला बोलू मी.
अगं तो सगळं करायचं असतं बाई, पण ते आमच्या दादी नसतं बोलायचं.
काहून गाई
ते कामाचे माझ्याकडे पाहता तरले मारायला.
जाय काही म्हणती का?
राधा, थट्टा मस्करी भरपूर झाली.
काय? हा,
राग रुसवा मनात धरला तर राग हा माणसाचा शत्रू असतो. चल आनंदाने प्रेमाने बोलूया.
बरोबर आहे तुमचं.
हा.
ए राधा गा, तेरे बिना तेरा श्याम आधा.
बोलिये देवा.
ए राधा, का ग राधे, तू पहिल्यांदा जाड होती, उंच पण होती, आता बारीक का झाली ग?
हो, काय झालं देवा? अगं अरे देवा, गोत्री वळती देवा हे तुला.
अगं ग
अरे या दिवसांदिवस असे बारीकच पडू राहिले देवा.
कस काय ग?
काय माहित कस काय होऊ राहिलं कोण.
ए राधे, अगं तुझा आवाज पण वेगळा येतोय.
हा आवाज वेगळा येऊ राहिला.
हा,
इथं आल्या आल्या जिलाबी अशी दाबून आणली.
जिलेबी ना असा तोटरा धरल्यानं झालं बा.
ए राधा, मला शंका येते, तू माझी राधा नाही.
आव. मग?
मी डोळे उघडून बघणार, तू माझी राधाच आहे का?
सगळं करा देवा, पण डोळे ना उघडू गाड्या.
का बरं ग?
मग लय टपुरे गोळ होणार आहे.
काय झालं?
या मोदीना काळा पैसा ढवळा केला.
बर.
पण तुम्ही जर का डोळे उघडले, मी काळी नाही राहणार आणि गोरी नाही राहणार.
मी जर डोळे उघडले, हा, ए राधे, 8 दिवसामध्ये गुरुवारी मथुरेचा बाजार असतो.
हा. हो देवा.
तुला या 8 दिवसामध्ये मला भेटूशी वाटत नाही का ग?
गंज भेट वाटवाल देवा, पण कामाच्या गडबडीने कुठे भेटणे हो राहिले.
अगं प्रेमासाठी चुकलांडा मारायचा.
हाव का?
राधा, अगं काय तुझा हा चेहरा, तुझा चेहरा म्हणजे जस काही मोमो लोण्याचा गोळा.
आव. या बया. लोण्याचा गोळा.
तुझ्या चेहऱ्यावरून हात असा गुळगुळीत फिरावा वाटतो ग राधे.
कार्यक्रमाचा पैसा सगळा क्रीम मध्ये चालला देवा.
राधा, खरंच काय तुझं हे गोर गोर पान सुरू.
आव. मी हात फिरवत राहा देवा, फिरवत राहा.
ए राधे, अरे खाली खरबड काय लागत हे?
काय झालं? गडबडा लागू राहिलं.
अरे खरबड काय लागत?
वैती जमीन सोडून तू पडितात काल घुसला.
ए, डंगरे, मला वाटलं माझी राधा उभी, मी प्रेमानं आलिंगन दिलं आणि तू मला येऊन चिटकती का काय?
इकडं चालला राधा राधा करीत भामत्या. अरे मला भेटणार नाही, मी नाही का भाग बादा.
ए भात भादा, हिला मार्ग आल्या खाली कोंडा.
हा, मी काही कोंबडी कोंडाला.
ए राधा ग,
आय कृष्णा,
बस चालली राधा राधा करीत या बाया.
तुला आमच्या दोघांचं प्रेम खपत नाही. मधी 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 कशाला तर फडती का काय?
हो हो.
म्हातारी झाली तरी जळत राह तू.
हा हा, मोकळं लग्न.
जळकुंडे.
हा, मोकळं लग्न व्हायले मला काही लेकर बाळ आहे का काय?
मग कशाला मधात खपती का?
हा, कशाला खपती.
राधा आनंदाने आली, प्रेमाने भेट दिली.
हा हा,
माझ्या नावाची चरणसेवा करा, म्हणजे भजन पूजन करून माझं नाव घ्या.
म्हणजे चरण सेवा करायची का? तुमचं नाव घ्यायचं का? ऐ कृष्णा, मी तुमचं नाव घेतलं असतं, पण आमच्या सोबत नाही का म्हातारा माणूस काकी येले, हा ती अशी भारी नाव घेते ना, लगी पुस्तक सोय नाही भाऊ.
हो. हा बर, असं ना, बर, बोलो तुझ्या काकीला बोलो.
बरं बरं.
ए, ए, ए,
असं काय इटकेलवाणी काय?
अगं मी आवाज देते ग.
अगं मला वाटलं काही बाहेरचं येडा लिंबू बिंबू खातो का?
ते आवाज दे.
तुपल्याकडे आहे का?
हा आहे ना.
कापे मग कापे.
नाही ना, मग नंतर का पण आरती झालं.
हो का? ऐ काकी,
अगं क्या बोलती तू?
अगं मराठीत बोल ना, क्या बोलती तू?
हा हा, बोला देवा.
म्हातारी,
हा.
माझं असं म्हणणं आहे, तुम्ही एक छानशी श्रीकृष्ण भगवंताची गवळण म्हणा.
हो. असं का?
हो.
बर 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 बर, लगेच म्हणते हो.
हा लगेच म्हणा.
हा हा.
हा स्वर लाव, स्वर लाव. ए काय असे काय?
हा, सुरात बघ सुरी.
चल पटकन गवळण म्हण.
हा आणि गेली बाई मुलाच्या माळ्यात, आणल्या माशा धरून, दिले बाई नवऱ्याला करून, नवरा गेला मरून, आता काय काय रडून बाई.
गवळण आहे देवाची.
काय झालं?
इकडे तू. गवळण आहे ही देवाची.
मला वाटलं देवाची गण.
अरे म्हातारे, तुला गवळण सांगितली, भजन पूजन करून माझं नाव घ्यायचं सांगितलं.
हा. हो का? तुमचं नाव घ्यायचं का?
हा.
मी माझ्या म्हाताऱ्याचं नाव घेते ना.
काय?
म्हातारे.
तुझं लग्न होईल का?
मग काय मानेगावात काय मोकार सोडलं काय मग? हा, मोकार सोडील मग.
ऐ.
काय उसना उसना आणला.
म्हणजे?
हा.
म्हणजे काय ग?
तुम्हाला लागतो का नवरा?
नवरा दी मला, मी लई सवयले नवऱ्यासाठी.
हा. घे नाही रोपातून उपटून या खाली.
ही रोप कशाच आहे गाई?
ते नाही म्हणून टाकला बाई पुढं मेथीच रोपा असा.
हाव का? आणि ती तिकडं गाई?
ते मागचे टोंगल्याच कांदे.
हाव का? आणि इकडे टेकडावर?
अगं हे मरेल ना सोनुगला.
हाव का?
इकडे कुठं पाणी चढ राहिलं त्याकडं.
आणि त्या वाट्यावर काय तिकडं?
ते या वाट्यावर बातडे करून बाई मग.
हाव का? अगं तुला कधी झाले म्हणलं?
ते झालं भाद्रपदच्या महिन्यात.
हाव का?
हम्म.
अगं.